खरं म्हणलं तर आज महाराष्ट्राला फार दुःखाचं वातावरण आहे, कारण जेव्हा ही बातमी 28 तारखेला भेटली, दादाचा असा निधन झालं, अपघात झाला म्हणून जेव्हा कानात बातमी आली, खरं म्हणलं तर हे विश्वासच ठरलं नाही. दुमार दुमार टीव्हीमध्ये, मोबाईलमध्ये बघून ही विश्वास नाही होत होतं की दादा आमच्यामधून निघून गेलेले आहे, कैलासवासी झालेले आहे म्हणून. आणि आज जे कार्यक्रम ठेवण्यात आला सर्व पक्षाकडून, ते आलेले सर्व मान्यवरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो व दादासारखे महाराष्ट्रामध्ये कोणीच नाही असे म्हणलं तर खोटं होणार नाही, कारण दादांनी जे सर्व पक्षांना घेऊन चालले होते, सर्व समाजाला घेऊन चालले होते आणि त्यांच्या मनामध्ये कधीही कोणतीही अशी भावना नाही होती की हे कोणत्या पक्षाचं आहे, ते कोणत्या पक्षाचं आहे आणि कोणत्या समाजाचं आहे. सर्व समाजाला घेऊन चालणारे, खास करून मराठीला सोबत घेऊन चालणारे असे आमचे दादा होते. आज डोळ्यात अश्रू येतात ते ऐकून आणि विश्वास होत नाही की दादा आमच्याकडून नाही. दादा, तुम्ही जर आमच्याकडून निघून जर गेला तरी आमच्या हृदयामध्ये तुम्ही राहणार आहे, आमच्या मनामध्ये तुम्ही राहणार आहे. आणि इतका कमी वर्षा आणि इतक्या कमी दिवसामधून तुम्ही आम्हाला सोडून गेला, त्याचे आम्हाला फार दुःख आहे. कारण 66 वर्ष 6 महिने 6 दिवस 2026 आणि विमानामध्ये 6 लोक, हे विचित्र घडलेलं आहे. आम्हाला विश्वास बसत नाही, तरी पण निसर्गाने जे केले त्याला मानावंच लागते. आणि परत परिवार आम्ही तुमच्यासह परिवारसोबत तुमच्यासोबत आहे, तुमच्या दुःखात सोबत आहे. परत आम्हाला असा नेतृत्व करणारा कोणी भेटणार नाही. दादा, तुमची फार फार आठवण येते. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी न्यूजवाल्यांचा आभार आहे, धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि श्रद्धांजली देतो माझ्या वतीने व मराठीच्या वतीने.